नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. चौदा वर्षीय आदिवासी मुलीचे अपहरण झाल्याबाबत फिर्याद देऊन महिना झाला आहे, तरी तपास अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करत सोमवारी करमाळा पोलीस उपाधीक्षक कार्यालयासमोर पीडितेच्या नातेवाईकांसह वंचित बहुजन आघाडी आणि एकलव्य आघाडीच्या वतीने बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली. मात्र पोलीस उपाधीक्षक अंजना कृष्णा यांनी लवकरच तपास करून आरोपींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी एकलव्य आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील एक अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिला पळवून नेल्याबाबत फिर्याद दाखल आहे, परंतु करमाळा पोलीस स्टेशनच्या तपासी अधिकारी यांनी या प्रकरणामध्ये दुर्लक्ष करून आपल्या कर्तव्यात कसूर केला असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तपासी अधिकाऱ्यांनी आजपर्यंत काय काय तपास केला याची माहिती मिळण्याची तसेच पीडित अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची दाट शक्यता असल्यामुळे पोलिसांनी आरोपीवर पास्को व बलात्काराची वाढीव कलमे दाखल करावीत अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी एकलव्य आघाडीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव, वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, एकलव्य आघाडीचे अहिल्यानगर अध्यक्ष विलास माळी, वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सुभाष ओहोळ, करमाळा शहराध्यक्ष विशाल लोंढे यांच्यासह पीडितेचे नातेवाईक आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की त्या जो काय आरोपी त्याच्या बहिणीकडे गेलेले असते मुंबईला, कसं काय असेल ते बी मी आता सांगितलंय की कोण आहे तुमचा फोन वापरणारे, तिला सुंदरीचे फटके द्यायला लावले जातात. सुंदरीचे फटके माहिती आहे ना, मग कोण असेल ते तिला म्हणा एक तर तू गपचीप येऊन आम्हाला सांग, तुला वाचू नसन जर करत मग इथं येऊ द्या पोलिसांकडे, खाऊ द्या मार मग. हा चालन. आणि अजिबात घाबरू नका, एक महिनापर्यंत त्यांना मुदत दिली, त्याच्यानंतर आपण मग कायदेशीर कारवाई पोलिसांवर करू. धन्यवाद. जय भीम, जय
एवढ्या काही वेळेपूर्वी आम्ही डीवायएसपी मॅडमशी बोललो, तपास अधिकारी मस्के मॅडमशी बोललो, त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्या पद्धतीचं या ठिकाणी लिखित पत्र पण आम्हाला मिळालं आहे त्यांच्या पोहोचेचं. राज्याचे नेते अनिल भाऊ यांनी या ठिकाणी स्पष्टपणे संवाद साधला, सुभाष भाऊंनी संवाद साधला, बाकीच्या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी, त्याचबरोबर आदिवासी समाजातल्या सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी संवाद साधला की या ठिकाणी आमच्या चौदा वर्षाच्या असणाऱ्या बालिकेवरती अत्याचार करणाऱ्या, तिला किडनॅप करून फरार करणाऱ्या त्या ठिकाणी नराधमाला अटक झाली पाहिजे. यासाठी यांनी आज या ठिकाणी सकाळपासून उपोषण चालू केलेलं आहे. मॅडमशी सविस्तर चर्चा झाली.
बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की आम्ही शब्द देतो की लवकरात लवकर त्या ठिकाणी आम्ही त्या मुलीला ताबडतोब हजर करू आणि ज्यांनी अन्याय केला, अत्याचार केला, ज्यांनी किडनॅप केलं त्याच्यावरती गुन्हे दाखल करून त्याला लॉकअप मध्ये अटक करू, असा मॅडमने आम्हाला शब्द दिलेला आहे. पण मॅडम ऐकत असतील, या ठिकाणचे पोलीस कर्मचारी ऐकतात, हा का महाराष्ट्र ऐकतोय. जर या ठिकाणी एक महिन्यामध्ये जर या पोरीचा तपास लागला नाही अनिल भाऊ, एक महिन्यामध्ये पोरीचा तपास नाही लागला, आरोपी अटक जर नाही झाला तर वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी याच कार्यालयावरती एक प्रचंड मोठा मोर्चा आयोजित करणार. आणि त्या मोर्चाचं वैशिष्ट्य असं असेल की जोपर्यंत आरोपी अटक होत नाही, ती मुलगी जिवंत का मेलेली आम्हाला सापडत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आंदोलन थांबवणार नाहीये. बरोबर आहे का
आहे. ह्याच्यामध्ये जी मुलगी घरातून निघून गेलेली आहे त्याच्या संदर्भात पीडितेच्या आईने गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने सदरचा तपास मी हा स्वतः करत आहे. तपासाच्या अनुषंगाने आपण संशयित इसमाचे सी डी आर काढलेले आहेत, लोकेशन काढलेले आहेत, परंतु आज तगायत त्यांचे लाईव्ह लोकेशन नसल्यामुळे, मोबाईल बंद असल्यामुळे कोणत्याही प्रकारचं आपल्याला आता त्यांचं लोकेशन प्राप्त झालेलं नाही आहे. सध्या स सदर गुन्ह्याचा जो तपास आहे सध्या तो क्रिटिकल आहे जरा. त्यांचे जो I P address वगैरे आहे त्याच्यावरनं आपण मा माननीय I P S मॅडमच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. लवकरात लवकर मुलगी मिळवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
मॅडम, किती दिवस झाले तक्रार दाखल होऊन?
मॅडमनी?
एक महिना होऊन गेलेला आहे गुन्हा दाखल होऊन, पण तपास चालू आहे.
अच्छा, आणि आरोपी कुठल्या भागातील आहे?
आ आरोपी हे संशय व्यक्त केलेला आहे त्यांनी की तो आंबे जळगाव तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर इथला रहिवासी आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आरोपी कुठला आहे? कर्जत तालुक्यातील आहे. मग आता आज यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं होतं, त्यानंतर मॅडमनी आश्वासन दिलं एक महिनाभरात तपास पूर्ण करून आरोपीला सादर करण्याचं.
मॅडमनी असं काही आश्वासन दिलेलं नाही किती दिवसांचं, परंतु तात्काळ जेवढी काही आपल्याला तपास होईल तेवढी आम्ही पूर्णतः मदत करणार आहोत आणि पीडित निर्भया जी आहे तिला आपण लवकरात लवकर गुन्ह्याचे तपास कामी तिला आपण प्राप्त करणार आहोत. म्हणजे कुणाच्या हातीतून मिळते आपल्याला माहीत नाही, पण त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
ठीक.
मॅडम, जी नावं दिलेली आहेत या महिलेने आता नाही का, हा, त्याच्यासाठी तुम्ही त्यांना त्यांच्यावर काय काय?
त्याच्यासाठी आपण तपास करत आहोत. आता फिर्यादीने आता सांगितलेलं आहे, कारण की पी ह्याच्यामध्ये काय झालं आहे बऱ्यापैकी फिर्यादीने आमचं कोऑर्डिनेशन नाही आहे. फिर्यादी डायरेक्ट फोनवरती आम्हाला डायरेक्ट कोणत्याही गोष्टी सांगत नाहीत. व त्यांनी आता काही गोष्टी मॅडम समोर सांगितली की मॅडम आम्हाला असा असा संशय आहे, तर त्याच गोष्टी त्यांनी मला आधी सांगितल्या असत्या तर इथपर्यंत आज एवढा मोर्चा यायची गरजच पडली नसती. पहिली गोष्ट अशी आहे. ठीक आहे, आता त्यांनी माहिती दिली आहे, त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडे चौकशी करत आहोत.